ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma andhare सध्या आपल्या संपर्कात आहेत. सुषमाताई, अत्यंत संवेदनशील असं हे प्रकरण होतं आणि त्यातल्या मुख्य आरोपीनं गोळ्या झाडून घेत आत्महत्या केली, त्याचा मृत्यू झालाय. कसं बघता तुम्ही याकडे?
अक्षय शिंदेच्या प्रकरणाला इतक्या सहजासहजी मी नाही बघू शकत की एक आरोपी होता आणि त्याला ट्रान्झिट करताना त्याला गोळ्या झाडल्या गेल्या. इतकं सहज सोपं मला नाही वाटत. मी पुन्हा पुन्हा आपल्याला सांगितलं पाहिजे, हैदराबादच्या बलात्कार प्रकरणाची आठवण करून दिली पाहिजे. यातल्याही 4 आरोपींना ट्रान्झिट करतानाच नेमकं encounter झालं होतं. या 4 आरोपींना encounter कसं काय झालं? त्याच्या मागचे पुढचे सगळे तपासाचे धागेदोरे संपवून टाकण्यात आले होते. अगदी त्याच पद्धतीने आता अक्षय शिंदेचं सुद्धा encounter झालेला आहे. police जी स्वसंरक्षणाची स्टोरी सांगतात, ही स्वसंरक्षणाची स्टोरी किती खरी किती बनाव हा पण विचार केला गेला पाहिजे. अक्षय शिंदे इतका हिंस्त्र होता का? इतका हिंस्त्र होता तर त्याला इतक्या ट्रान्झिट करताना तेवढी आवश्यक ती काळजी का घेतली नाही? अक्षय शिंदेच्या दोन्ही हातात बेड्या असताना त्याने उठून पोलिसांच्या कमरेचं पिस्तूल काढलं, ही गोष्ट कितपत पटण्यासारखी आहे? त्यामुळे कुणाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि बदलापूरच्या प्रकरणात जो आपटे आहे त्या आपटेला अटक अजून का झाली नाही, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आहेत. मला वाटतं या सगळ्या प्रकरणाची सीबीआय चौकशी व्हावी, पोलिसांना तात्काळ निलंबन झालं पाहिजे आणि या प्रकरणाशी संबंधित सगळ्याच लोकांच्या नार्को टेस्ट झाल्या पाहिजे.
ताई, या प्रकरणी आधीच पोलिसांवर ताशेरे ओढण्यात आले होते, दिरंगाई झाली होती खरं तर हे प्रकरण नोंदवून घेण्यापासून, तेव्हापासूनच पोलिसांची भूमिका संशयास्पद असल्याचं पाहायला मिळालं होतं आणि त्यात आता हा प्रकार.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल.
sushma andhare यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे, मात्र हा encounter असल्याचं sushma andhare यांनी म्हटलेलं आहे. हैदराबाद घटनेचा त्यांनी दाखला दिलेला आहे आणि हा पोलिसांकडनं करण्यात आलेला encounter असल्याचं sushma andhare म्हणाल्या. ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma andhare यांनी साम टीव्हीशी बोलताना ही एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया दिली आहे. akshay shinde हा बदलापूर बलात्कार प्रकरणातला आरोपी आहे. पोलिसांकडनं हे सगळं प्रकरण शोधताना त्याच्यात दिरंगाई झाली होती आणि त्यानंतर 10 तासांचा रेल रोको करण्यात आला होता आणि त्यानंतर आरोपी अक्षय शिंदेला अटक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. कारवाई करण्यास पोलिसांकडनं दिरंगाई झाल्याचं पाहायला मिळालं होतं. मुळात गुन्हाच नोंदवून घेतला नव्हता. त्यानंतर हे सगळ्या प्रकरणानं उग्र रूप घेतलं आणि 10 तासांचा रेल रोको करण्यात आला होता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.